माल खूप भारावून टाकणारं आहे हे सगळं आणि मला असं वाटतं की तुम्हाला सगळ्यांशीबत गप्पा मारून सुद्धा भरपूर मजा येते पण हे सगळं ज्यांच्या संकल्पनेतून निर्माण होत आहे त्या काही म्हटली पण आता मंचावर आमंत्रित करणार आहे जोरदार टाळ स्टार प्रवाहाचे व्यवसाय प्रमुख सतीश राजवाडेकर थोडं तिथं आणि थोडं माझं या मालिकेचे निर्माण आहे अतुल केतकर आण <laughs> आणि अपर्णा केतकर जोरदार डायरुमांसाठी आणि त्याचसोबत कोणत्याही मालिकेला यशस्वी करण्यामध्ये त्यांचा खूप महत्वाचा वाटा असतो त्या मालिकेत मालिकेचे लेखक प्रल्हाद म्हटरकर सुरुवात करणार आहे की स्टार प्रवाहाच्या सगळ्याच मालिकांची जी टायटल्स आहेत जी शीर्षक आहे ती फार इंटरेस्टिंग आहे म्हणजे ती साधी आहेत पण ऍट द सेम टाइम ती आमच्या तोंडात बसणारी आहेत आणि मालिकेबद्दल सुद्धा बरंच काही सांगून जातात तर थोडं तुझं आणि थोडं माझं हे शीर्षक नेमकं कसं सुचलं ह्याच्या मागे काय गोष्ट आहे नमस्कार पुन्हा एकदा आपण भेटतोय पुन्हा एकदा आमच्या विनंतीस मान देऊन आल्याबद्दल खरंच तुमच्या सगळ्यांचे आभार कुठेतरी असं वाटतं की आपण कुठली कोणती कथा सांगण्यासाठी सुरुवात करतो तर ती गोष्टच तुम्हाला त्या गोष्टीचं नाव काय असलं पाहिजे हे सांगून जाते त्याच्यात फार काही रॉकेट सायन्स नाही आम्ही थोडा जास्त वेळ घेतो कारण का असं म्हणतात की नाव ठेवणं ही फार व्हायचं पण कोणत्याही गोष्टीला जोपर्यंत आपण नाव देत नाही तोपर्यंत त्याचं डेस्टिनेशन ठरत नाही आणि मगाशी आय थिंक तू थोडं तुझं आणि थोडं माझ्याबद्दल फार छान बोलली आहेस मला असं वाटतं कोणतीही गोष्ट संपूर्णत्वाकडे न्यायला किंवा ती पूर्ण होण्यासाठी प्रत्येकाचं थोडं थोडं लागतं आणि तशीच ही गोष्ट आहे प्रत्येकाचं थोडं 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 घेऊनच ही गोष्ट पूर्ण होणार आहे त्यामुळे चर्चेतच मी सर आपण आम्ही सगळे ऑफिसमध्ये बसल होतो सुद्धा होता आणि नरेशन सुद्धा होतो आणि बोलता बोलता असं जस्ट आलं की हे छान आहे ना फार थोडं तुझं थोडं माझं असं काहीतरी छान वाटलं आणि त्याच्यातनं पंधरा मिनिटात टायटल मिळालं त्यामुळे फार सोपा प्रोसेस असतो पण तो तेवढाच महत्वाचा सुद्धा असतो कारण का यू सेट ती विंडो असते त्या शो ची आणि त्या शो चा अख्खा नाव हो गाव पण सगळं असते त्यामुळे अशा पद्धतीने टायटल ठरतात पण जस सगळ्याच प्रेक्षकांसाठी मालिका हा आमचा डेली डोस आहे म्हणजे आमच्या माइंडमध्ये ती वेळ ठरलेली असते की त्या वेळेला आम्हाला फक्त एकच गोष्ट करायची असते की म्हणजे आमची आवडती मालिका बघणं थोडं तुझं आणि थोडं माझ्या जिल्ह्यामध्ये प्रेक्षकांना कोणता वेगळा अनुभव मिळणार आहे वेगळा अनुभव दैनंदिन मालिकेमध ऍक्च्युअली वेगळ्यापेक्षा तोच सुखावणारा आणि एंटरटेनमेंट देणारा हल्स प्रेक्षकांना मिळेल अशी आम्ही खात्री देतो कारण आम्ही सगळेच जे कोणी लेखक दिग्दर्शक आज चंदना याच्यात शूटिंग करतो निर्माते कलाकार मंडळी सगळेच अशाच पद्धतीने सुरू करतात की खूप छान काम करूया खूप प्रामाणिकपणे काम करूया यश अपयश हे कोणाच्या मालकीचं नाही आणि कोणाच्या हातात नाही जेवढं प्रामाणिकपणे आपण काम करू जी प्रामाणिकता रसिक प्रेक्षकांपर्यंत पोहोचल्यानंतर कसं यश नक्की मिळेल त्यामुळे ॲटिट्यूड आणि अप्रोच तोच आहे की छान काम करूया प्रामाणिक काम करूया आणि लोकांना शंभर टक्के करमा यशस्वी मालिकांच्या मागे असं वाटतं हाच ॲटिट्यूड कामी येतो एका जोरदार टाळा सरांसाठी या मालिकेचे निर्माते त्यांच्याकडे मी आता येणार आहे अतुल सर आणि अपर्णा मॅम तुम्ही ऑलरेडी या परिवारासोबत संलग्न होता त्या आधी सुद्धा आणि खूप चांगल्या चांगल्या मालिका तुम्ही सुद्धा दिलेल्या आहेत दिले ह्या मालिकेसोबत असोसिएशन कसं होतं आणि काय भावना आहेत आता तर सर्वप्रथम डिस्नी स्टार समूहाचे आणि खूप आभारी आहोत की आपल्याला त्यांनी परत स्टार प्रवाह मालिकेवरती एक मालिका प्रोड्यूस करण्यासाठी संधी दिली स्टार प्रवाहा काम करणं पहिल्यापासूनच खूप आवडीचं आणि येण्यासारखंच आहे आणि माहेरी आल्यानंतर मी वेगळ्या पद्धतीने माहेरी होतो मी पूर्वी स्टार प्रवाह वाहिनीमध्ये काम करत होतो त्यामुळे इथे येऊन काही करणं म्हणजे एखादी माहेर वचन कधी आल्यानंतर थोडीशी थोडेसे हे असतात नखरे आणि की मी इथे असताना घर असं होतं तुम्ही मला थोडीशी मदत असं करा तर तसं कर थोडसं मला हक्क आहे इथे मी माझ्या इथे नणन म्हणून येतो आणि ह्या सगळ्या लोकांशी असं वागतो मी कबूल करतो कारण तेवढं प्रेम आहे आमचं आणि असं सगळं होत असतं मगाशी करतच ती सरांनी ही गोष्ट मला थोडीशी मागे देऊन सांगावीशी वाटते मालिकेचं नाव एक गोष्टीच नरेशन चालू असताना एक सेकंद भरायची गॅप घेऊन आम्ही असं बॅग मध्ये हे ठेवत असताना सतीश एक थोड तुझ माझ कसं वाटत आणि आम्ही बॅग घेऊन बसलो परत कागद काय मिळून आता ह्याच्याप्रमाणे आपण काम करूया उत्तम टायटल आहे आणि काही गोष्टी अशा होतात ना की पंचवीस मिटिंग झाल्या पन्नास मिटिंग झाल्या वैयची नसेल तर गोष्ट होत नाही आणि गोष्ट व्हायची असेल ती अशी एका सेकंद सगळ्यांना पावते तो अनुभव आला आणि त्यामुळे परत स्टार प्रवाहावरती जस सतीश म्हणाल की मालिकेचं यश अपयश हे सगळं प्रेक्षकांनी दिलेल्या पावतीवरती आणि सगळ्या राईट टाइम राईट प्लेस राईट पीपल राईट काइंड ऑफ कॉन्टॅक्ट अँड सगळ्यात महत्वाचं मी एक प्री पूर्वी ऐकलेलं होतं ते इंग्रजीत आहे पीपल विल वॉच दे डे टू सी ऍट द टाइम ऑफ देर कन्व्हिनियन्स इज व्हॉट इज देरिंग तर आपण त्या सगळ्या गोष्टी निकषांवरती जितक प्रामाणिकपणे उतरू शकू इन दन बजेट इन द किवन ऍटमॉस्फिअर आपण जितकं स्वतःच मन लावून ती गोष्ट करू आणि भीतीपोटी नाही तर घरात नऊ वाजता जाऊन आपलीच मालिका आपल्याला खूप आनंदाने बघायला आवडेल ह्या खर तर हेतूनही आम्ही काम करत असतो नाही तर बऱ्याचदा असं होतं की आपण ज्या रेस्टॉरंट मध्ये काम करत असतो तिथलं आपण ठेवत नाही कारण असं न करता आपण जी मालिका तयार करतो आणि आम्ही मनापासून टेलिव्हिजन मालिकांवरती प्रेम आम्ही माणसावर मला आवडतं टेलिव्हिजन असं नाही की मला बघायचं होतं काहीतरी फिल्म मध्ये करणार आणि मी टीव्ही करतो नाही मला टीव्ही मनापासून आवडतो टीव्हीवरचा अनुभव हा लगेच पावती देणारा असतो आणि मला असं वाटतं की खूप चॅलेंजिंग गोष्ट आहे की लोकांच्या पसंतीस उतरणं पब्लिसिटी आपण करतो सगळ्या गोष्टी करतो मग जसं तुम्ही म्हटलं तसं की काय वेगळं आहे या मालिकेमध्ये प्रत्येक मालिका वेगळ्या प्रकारची पात्र निर्माण करायचा प्रयत्न करत असते ती पात्र जर का लोकांना आवडली तर ते पात्र जी गोष्ट करतात मग ते पात्र जे साडी नेसत जे कपडे घालतात जसं चालत एखादं तकिया कलाम त्या पात्राचं सगळंच आवडायला किंवा इंगेजिंग वाटायला लागतं आणि मग त्याच डेली रुटीन बघायला पण लोक येतात की आज यांनी तुळशीची पूजा केली का आज यांनी काय केलं आज यांनी काय केलं हे बघायला सुद्धा की पात्र आवडणं आणि पात्र प्रेक्षकांच्या पसंतीस पडणं हे माझ्या निर्माते म्हणून आम्ही वी ओ दिस टू द चॅनल की आम्ही अशी पात्र निर्माण करून असं शूट करून लोकांसमोर आणलं पाहिजे त्याच्यात सगळे आमचे तंत्रज्ञ म्हणजे चंद्रकांत नाही प्रल्हादिका रांडीवे नरेंद्र आणि आमच्या बरोबर काम करतात आम्ही एक पार्टनरशिप टीम म्हणून काम करतो आहोत आणि एक पत्र आणि आम्हाला अशी विनंती करावी अशी वाटते सर्व पत्रकार मित्रमैत्रिणी हे प्रेक्षकांचं प्रतिनिधित्व करत असतात असं आम्हाला वाटतं आम्ही आमच्याकडचं थोडं

छान फॅमिली आम्ही घेऊन येतोय त्याच्यावर खरंच थोडं थोडं खूप जास्त <laughs> <laughs> प्रेम आहे त्या कला तर तुमच्याकडे घ्यायचं आहे कोणत्याही मालिकेचं निघाण त्याच्यासाठी एक वेगळ्या पद्धतीचं सातत्य लागतं आणि त्यातलं नाव टिकवणं ही काही खायची गोष्ट नाहीये तर ह्या मालिकेचं निघाणच्या त्याला सातपर्यंतच तुमचा अनुभव कसा आहे एक तर अस तेच म्हणतं तर मी सुद्धा सांगतो मी सुद्धा बऱ्याच कारण स्टार प्रवासा करतोय आंबड आपण बोललं या मालिके आता मी स्टार प्रवाला थोडं तुझं आणि थोडं माझं हे करतोय मालिका लिहितोय एकतर यश म्हटलं तर यशाचं कुठलंही गणित नाही आणि ते जर समजलं तर नाविन्य हे घडत आहे त्यामुळे परीक्षा रोज नवीन पेपर असतो नवीन मालिका म्हटलं किंवा मालिकेचा नवीन भाग म्हंटलं तरी रोज नवा पेपर असतो तर मला वाटतं प्रामाणिकपणे आम्ही काम करतोय सगळे टीम म्हणून आणि सर म्हणाले कलाकार म्हणाले मॅडम म्हणाले सतीश सर म्हणाले तर मला वाटतं आम्ही सगळेच एका पेजवरती आहोत आणि त्यामुळे आम्ही आमच्याकडून खूप मेहनत करून करतोय तर आमचं काम आता सुरू राहीलच संपलं असं मालिकेत म्हणता येत नाही तर ते सुरू राहिलच तर आता प्रेक्षकांची वाट बघतोय प्रतिसादाची आणि खूप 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 प्रेम मिळते एवढीच आहे किती सुंदर मला अजिबात शंका नाही आहे या मालिकेला खूप उदंड प्रतिसाद मिळेल आणि तो मिळू अशी आपण सगळेजण प्रार्थना आणि आशा करूया आणि आज तुम्ही सगळे तर या मालिकेचे प्रतिनिधित्व करायला आहातच पण जसं जर तुम्ही म्हणालात की कोणतीही मालिका घडवण्यासाठी अनेक टेक्निशियन्सचा हात असतो त्यात अनेक तंत्रज्ञ त्यात इन्वॉल्वड असतात तर ते जरी आत्तायचे नसते तरी मला असं वाटतं आपण सगळेजण जोरदार टाळायला सगळ्यांसाठी वाजतो कारण एक एपिसोड जेव्हा आपण बघतो हो त्या मागे खूप लोकांचे खूप दिवसांचे खूप तासांचे कष्ट असतात आणि त्या मालिकेचे यश आहे तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा एक नवीन मालिका एक नवीन एनर्जी घेऊन तुम्ही येत आहे आणि प्रेक्षकांचं उदंड प्रेम तुम्हाला सगळ्यांना मिळू आय एम शुअर की अनेक पत्रकार चित्रमैत्रिणींच्या मनात सुद्धा अनेक प्रश्न आहेत आता इमिजिएटली कोणाच्या मनात काही प्रश्न आहे जो कोणाला विचारायचा असेल तर ओपन टू दा

त्यासाठी टेलिव्हिजनचं महत्व काय आहे टेलिव्हिजन काय आहे टेलिव्हिजनचं महत्व हेच आहे की आता आमचा पहिला प्रोमो जेव्हा आला तेव्हा जर तू प्रतिक्रिया बघशील प्रेक्षकांनी केलेल्या तर त्या ह्याच होत्या की अरे वा माय फेवरेट देवे आणि परत येते सो आज बारा वर्षानंतर सुद्धा त्या कॅरेक्टरने मला ओळखलं जातं आणि मी कुठल्याही रिमोट गावात गेले जिथे खूप इंस्टाग्राम आणि ह्या सगळ्या गोष्टींचा एवढा ऍक्सेस नाहीये तरी त्या गावात सुद्धा मला लोक देवयानी म्हणूनच ओळखतात हीच पॉवर आहे टी व्हीची आणि त्यामुळे परत आले आहे मला फक्त सांगायला आवडेल आय जस्ट वॉन्ट टू एक्सटेंड वॉट शिवानी म्हणाले की टेलिव्हिजनची बाबत हीच आहे की तुम्ही प्रत्येक घरात घरोघरी त्यांचा सदस्य म्हणून पोचतात ह्याच्यापेक्षा मोठी ताकद अजून कोणत्याच मीडियमची ह्या जगात नाहीये मग त्या टेलिव्हिजनवर तुम्ही बातम्या बघत असाल किंवा कोणतीही मालिका बघत असाल टेलिव्हिजन इतकं शक्तिशाली आणि पॉवरफुल मीडियम नाही असं नमस्कार मी रत्न मराठी मीडियामधून सूरज खरटमत कोणी उत्तर दिलं तरी चालेल या टी टी एमच्या जगामध्ये अर्थात तुझं तू माजवणीच्या जगामध्ये तुमचं थोडं आणि थोडा माझ थोडं तुझं थोडं माझ हे कस परिणामकारक भाष्य करणार अगदी बरोबर तुमचा प्रश्न आहे याच प्रश्नानी खरं तर ही आयडियाची सुरुवात झाली की आमच्या घरामध्ये सुद्धा तरुण मुलं मुली आहेत जे आई वडिलांशी संवाद तोडून आपापल्या सामाजिक माध्यमांच्या अवगणपी तितकी गुंतलेले असतात की त्यांना कळत नाही त्यांना वाटतं की काही गोष्टी आपल्या आयुष्यात आपसूक होत असतात सहज होत असतं कोणीतरी असतं करणारं ते करतं ते जातं आणि आपल्याला डायरेक्टली मिळतं म्हणजे एक खूप जोक म्हणून पूर्वी सांगितलं जायचं की दूध कोण देतं तर दूध मला भईया <laughs> तर ते होत असतं त्याचं तो करत असतो माझं मी करत असणार आहे अशा बऱ्याच वेळेला अशा गोष्टी होतात तर अशा वेळेला नकळत या जनरेशनला किंवा ह्याच्या आधीच्या जनरेशनला नकळत जेव्हा आपण एकमेकांना मदत करत असतो तेव्हा आणि आपण ती पा आपण पात्र नसतो ती आपण जेव्हा प्रेक्षक म्हणून ते बघतो तर आपल्याला अरे नकलत ही नकळत एकमेकांना मदत करतात त्यांच्या लक्षात येत नाहीये ते सप्लिमेंटरी कॉम्प्लिमेंटरी आहेत एकमेकांना अरे एकत्र मिळून तुम्ही काय कशाला का तुमच्या वाटा वेगळ्या करता आहात ही भावना लोकांच्या मनात निर्माण कर व्हावी आ, या हेतूने खर तर आणि आपल्याला जरी आपण इंट्रोस्पेक्ट करून बघितलं साध्या साध्या गोष्टी असतात आपल्या आजूबाजूला अशी लोक असतात किंवा आपला कंपॅनियन सुद्धा असा असतो की आपल्याला किती लाईक्स करतो याच्यावरती नाही तो निवडायचा आपण किती सप्लिमेंटरी कॉम्प्लिमेंटरी त्याच्यावरती आपल्याला पंचवीस पंचवीस वर्ष लग्न टिकवता येतात असं मला वाटतं जे आज खूप गरजेचं आहे ज्या आमच्या आणि आमच्यावरच्या पिढीने ते अनुभवले त्यांना ते परत अनुभवायला नक्की आवडेल आणि नवीन पिढी सुद्धा मला असं वाटत एवढी छान स्टारकास एवढ छान प्रमोशन एवढं उत्कृष्ट महाराष्ट्राचं नंबर वन चाललं त्यामुळे तरुण वर्ग सुद्धा त्यांच्या आई वडिलांबरोबर नक्की मालिका बघेल अशी आम्ही अपेक्षा करतो ट्राय करा आवडेल नक्की तर सर म्हंटले कसं आताच्या पिढीला आम्ही हायलाइट करून दाखवणार आहोत की थोडं तुझं काय आणि थोडं माझं काय सगळं डिटेल नाहीये तर ते छोट्या छोट्या इन्सिडन्स मधून छोट्या छोट्या वाक्यांमधन नाही गोष्टी त्यांच्यासमोर घडवून त्यांना त्या दिसल्या तर त्या अंडरलाईन करणार म्हणजे ते, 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 ते कळेल की हे आपोआप होत नाहीये दुधाला भैयाली त्याबरोबर आहेत खूप लोक मागे ते थोडंसच काम करतात पण गरीब बेटा मिळतात अरे मला असं वाटतं की कोणतीही गोष्ट एकटनिक करणं शक्य नसतं किंवा एकट्यानिक करण्यात मजा पण नसते थोडं तुझं थोडं माणसाचा अर्थच पार्टनरशिप आहे त्याचा अर्थच कसा आहे की एकमेकांसोबत आणि त्या सोबतीची मजा काय आहे ना ते भार या मालिकेमध्ये फार प्रकर्षाने प्रल्हाद सरांनी आणि या सर्व कलाकारांनी निर्माण आणि मांडलं असं मला अजून काही प्रश्न आहेत का ओके मला असं वाटतं की सगळ्यांना तुमच्या सगळ्यांसोबत खूप गप्पा मारायच्या आहेत पण जेवणाची सुद्धा सोय केलेली आहे तर मी सगळ्यांना विनंती करते की भोजनाचा आनंद घ्या आणि त्यानंतर आम्ही सगळे आहोतच गप्पा मारण्यासाठी तुम्हाला सगळ्यांचे खूप खूप आभार आज या आनंदात सहभागी झाल्याबद्दल आणि संपूर्ण टीमला अनेक शुभेच्छा थँक्यू सो मच so थँक्यू